मी अरुण घोडके. Shivchintan. शिवरायांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्याची प्रतिष्ठापना केली. समान विचारांच्या आणि समान संस्कृतीच्या लोकांना त्यांनी एकत्रित आणले. अगदी काटेकोर अर्थाने नव्हे, परंतु शिवरायांनी एक हिंदूंचे स्वतंत्र राज्य स्थापन करून हिंदुस्थानात एक राष्ट्रीयत्वाची भावना तयार करण्यास मदत केली, हे आपणास मान्यच करावे लागेल. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्य निर्माण करत असताना आपल्या रयतेवरती अन्याय होणारा कसा दूर करता येईल, त्यांना सन्मानाने कसा जगता येईल, यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत होते. आपण मनात आणल्यानंतर आपणालाही सन्मानाने जगण्याकरता स्वतःचे राज्य निर्माण करता येईल अशी जिद्द शिवरायांनी साऱ्या रयतेमध्ये निर्माण केली. शिवरायांचे हे कार्य म्हणजे अभूतपूर्वच कार्य मानावे लागेल. शिवरायांचे राज्य हे सर्वांचे गोरगरीब रयतेचे राज्य होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.